स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. इकडे कपड्यावरती पुसण्यासाठी ठेवलेले आहे. इकडे हे खोबऱ्याचे तुकडे, जर चव असेल ना तर तुम्ही चव सुद्धा घेऊ शकता. आता मी हे तुकडे तुकडेच घालणार आहे. चांगले आहेत, चांगली धार आहे याला. अर्धा नारळ आहे ना तर ते घेतलेले आहे. इकडे चवीनुसार मिरच्या ना फारशा तिखट नसतात. आणि इकडे हे टमाटर घेतलेले आहेत दोन, याचे तुकडे करून घ्यायचे. आपल्याला बनवायचा आहे टमाटरचा सार. भातावरती ना हा सार छान लागतो, टेस्टी लागतो. आपण ह्या मिक्सर जारमध्ये पहिल्या घालूया मिरच्या, मग घालूया हे खोबऱ्याचे तुकडे आणि हे टमाटर घालूया. जिरं, आल्याचे तुकडे, कढीपत्ता, पुदिन्याची दोन तीन पानं. याने फक्त वास चांगला येतो, तुम्हाला ऑप्शनल आहे. धने घेतलेले आहेत. आणि इकडे हा लसणाचा गड्डा आहे ना, तर हा आपल्याला सोलाय. हा एक गड्डा लसणाचा घालणार आहे हे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी नाही घालायचंय, असंच आपल्याला हे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. बघा मस्त दरदरीत झालेलं आहे.
हे आपलं वाटण आहे ना, हे आलेलं आहे मस्त आपल्याला टमाटर गरमागरम भाताबरोबर. एक चमचाभर तेल घातलेलं आहे मी, तापलेलं आहे हलकं. एक चिमूटभर हिंग, थोडेसे जिरे, थोडीशी राई. मस्त तडतडली पाहिजे, छान अशी फुलली पण पाहिजे. पेस्ट छान तेलामध्ये परतून घ्यायचं. त्याच्यामुळे इकडे मी गरम पाणी तापत ठेवले, थंड पाण्याचा वापर नाही करायचा. टमाटरचा जो वास आहे ना मस्त, म्हणजे खमंग आणि तडतडीत फोडणी झालेली आहे. तर पाणी जे आहे तर ते सुद्धा बघा आपलं हलकं कोमट झालेलं आहे. जाडसर हवंय, किती पातळ हवंय, मस्त. हा जो टोमॅटोचा सार आहे ना, तुम्ही पिऊ पण शकता आणि सुद्धा खाऊ शकता. मस्त असं झालेलं आहे. आता याच्यामध्ये घालूया चवीनुसार मीठ. मी ना सेंधव मीठ वापरते. मस्त असा घरभर छान असा वास सुटलेला आहे. टमाटर अप्रतिम झालेला आहे.
अप्रतिम झाले. आता याच्यावरती घालूया थोडीशी कोथिंबीर. मस्त सुंदर आणि खूप टेस्टी झालाय आपला टमाटरचा सार. असा भाताबरोबर वगैरे खायला किंवा असाच सूप असा तुम्ही टमाटरचा सार बनवू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? चॅनलवरती जर नवीन असाल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर मंडळी, बाय बाय.